कॅमेरामॅन कॅमेरामॅन ही आमने सामने एकंदरीत पाहायला गेलं तर गाड्या फोडलेल्या आहेत, त्याचबरोबर दगडफेक करण्यात आलेले, पोलीस बंदोबस्त जे आहे ते तैनात करण्यात आले. माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या घरासमोर हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर कुठेतरी गाडीला धक्का लागला, गाडीला धक्का लागण्याच्या कारणास्तव संपूर्ण वाद झालेला आहे आणि हा संपूर्ण प्रकार गेवराईमध्ये घडला आहे. माजी आमदार लक्ष्मण पवार आणि विद्यमान आमदार Vijaysinh Pandit यांचे समर्थक जे आहे ते आमने सामने आलेले होते. एकंदरीत पाहायला गेलं पत्रकार आहे, एकंदरीत पाहायला नाही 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 नक्कीच आता आपण बघू शकतो पोलीस आताच घटनास्थळी आलेले आहेत. पोलिसांकडनं जे आहे ते आता जमावाला पांगवण्यात येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पोलीस जमावाला पांगवत आहेत. आज मोठा राडा जे आहे ते गेवराईमध्ये झालेला आहे आणि पोलीस आता सुद्धा रस्त्यावरती उतरलेले आहेत जमावाला पांगवण्यासाठी. या ठिकाणी गाड्या देखील फोडण्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीने दगड वगैरे पडलेले आहेत आणि संपूर्ण वातावरण जे आहे तणावाचं बनलेलं आहे या ठिकाणी. बुमान बुम कर बुम कर हो बुमान चल बुमान ना धर बुम बुम धर धर ना मग बुम धर ना यो. ए बुमान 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 boom boom boom. Cameraman cameraman आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.